पोलीस सारखं अकार्यक्षम डिपार्टमेंट जगात कुठे नसेल. शिंदे सेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांची जीभ घसरली आहे. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे शासनानं कोणताही कायदा काढला की त्यांचा एक हप्ता वाढला. प्रामाणिकपणे काम केल्यास गुन्हेगारी संपेल असं त्यांनी या दरम्यान म्हटलेलं आहे.
माझ्या मुलापर्यंत पोचायच्या आधी तिला पहाडाचा सामना करावा लागणार आहे. का सोपं आहे का? पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायच्या प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलिसांकडून? काहीच झाली नाही. अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यांना गुटखा त्याचा यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी ग्रहण आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती.